सगळ्यांकडे उजळणीची पुस्तकं आहेत, बरोबर? सगळ्यांनी हे अक्षर पहिलीमध्ये शिकलेली आहेत. ही मुळाक्षर तुम्हाला वाचता येतात. हे काय? काय? <laughs> काय परत सांगा. भूषण सांग. अंग म्हणजे आहे, माहिती आहे. Very good. क ख ग घ हे जे पाचवं अक्षर आहे, आतापर्यंत आपल्या मराठीमध्ये फक्त आपण हे बघा, हा एक शब्द आहे वाङ्मय. काय आहे? वाङ्मय. वांग, बघा जीभ आपली आपोआप वर वळते. वाङ्मय, वाङ्मय, बरोबर. हा एकुलता एक शब्द आहे जिथं हे अक्षर दिसत. पण हे अक्षर दिसले का कधी? दिसले? हे आता हळूहळू लुप्त होत चालले, म्हणजे नाहीच आहे, याच्यावर शब्दच नाहीये. पण ज्यावेळेस आपण अनुस्वाराचा उच्चार करतो, अनुस्वार असलेले शब्द वाचतो, त्यावेळेला या अक्षराचा उच्चार आधी केला जातो. ते आज आपण शिकणार आहोत. बघा, पाच पाच अक्षरांचा गट आहे, दिसतोय? त्यातलं हे जे पाचवं अक्षर आहे, हे पाचवं अक्षर आपल्याला अनुस्वारासाठी उपयोगी पडतं, अनुस्वाराचा उच्चार करण्यासाठी उपयोगी पडतं. उदाहरणार्थ बघा, एक शब्द मी सांगते हा, वाचा. चिंच, बरोबर. आता वाचा हा, मंदा. बघा, इथे जेव्हा तुम्ही चिंच वाचलं तेव्हा त्याचा उच्चार कसा झाला अनुस्वाराचा? त्या अनुस्वाराचा अनुस्वाराचा उच्चार काय झाला? न का म? न झाला. जीभ वळवून चिंच न झाला. पण तोच इथं काय झालं रे? पूर्ण न नळाचा वाटते बघा. मंदा, मंदा, मंदा. आणखीन एक सांगते, आता वाचा. आंबा. इथं काय झाला उच्चार? Very good. म, न, ण हे जे उच्चार आहेत ते या अक्षरांवरून ठरतात. कसे ठरतात बघायचे, एकदम सोप्या पद्धतीने शिकायचे. बघा, ज्याच्यावर अनुस्वार आहे त्याचं पुढचं अक्षर बघायचं. काय? च. मग च कोणत्या गटात आहे? या अक्षराच्या गटात आहे, बरोबर. मग ह्या चिंचचा उच्चार असा होणार आहे, अनुस्वाराचा उच्चार न. याचा खरा उच्चार आहे अन. काय आहे? अन, अन, अन. बर, मग आता क ख ग घ इथं काय आलं? अण. मग बघा कुठं आलंय हे ह्याच्यापैकी?
आलंय कुठं? नाही आलं. मग सांगा बरं एखादा असा शब्द की ज्याच्या अनुस्वाराच्या नंतर यापैकी अक्षर येईल, क ख ग घ पैकी.
आनंद.
आनंद. क ख ग घ पैकी अक्षर आलं पाहिजे पुढं अनुस्वारानंतर.
अंग.
अंग. Very good. बघा संस्कृत ओवीने सांगितले शब्द अंग. बघा आला का नाही उच्चार तसा जीभ वळवून येतोय का नाही? अंग, अंग. जीभ वळती का नाही आपोआप अनिरुद्ध? अंग म्हणजे इथं तुमचा जो शब्द आहे तो अ हे अक्षर येते अर्ध आणि मग ग. कळतंय मला काय म्हणायचंय? अनुस्वाराच्या उच्चारामध्ये हे अक्षर येते. तुम्हाला असे प्रश्न येतात, खालीलपैकी कोणते अनुनासिक इथे आलेले आहे, कोणत्या अनुनासिकाचा उच्चार झाला आहे. अनुनासिक म्हणजे नाकातून उच्चार होणारे अक्षर, ज्याचा नाकातूनच उच्चार होतो. म, न, ण हे नाकातून उच्चार होता. अंग, अन, कळतंय का? अर्धे येतात तेव्हा नाकातून उच्चार होतो. मग आता हे झालं, ह्याच्यावरून सांगा.
झांज.
झांज. व्हेरी गुड. झांज. बघा उच्चार करा, झांज. आता जीभ वळली का तुमची?
नाही.
नाही वळली. झांज, झांज, अन आला बघा, अन, झांज, झांज. कळतंय? म्हणजे तुमचा हा शब्द कसा झाला बघा, झा नंतरचा हा अनुनासिक तो पण अर्धाच घ्यायचा, पूर्ण घ्यायचा नाही, आणि त्याला जोडायचा ज. उच्चारासाठी सांगते मी, असं लिहून देते, असं तुम्ही लिहायचं नाही परीक्षेत, ओळखण्यासाठी सांगतेय. इथं कुठं अनु-, कुठलं अनुनासिक आले? अन. हा, चला पुढे जाऊ. ट ठ ड ढ अण, अण, ण बाणाचा. सांगा मग शब्द मला.
कण.
अनुस्वार असलेला.
डंक. डंक.
डंक नाही, मग क येतोय ना, पुढचं अक्षर पाहिजे यातलं, पुढचं.
अखंड.
खंड. व्हेरी गुड, खंड. काय लिहिलं मी? बरोबर सांगितलं मुबशराने. बघा दुसरं अक्षर काय आलंय? अनुस्वारानंतरचं दुसरं अक्षर बघायचं, लगेच चिटकून आलेलं ड. मग ह्यामध्ये अन-, जो अनुस्वाराचा उच्चार येईल तो काय येणार? ण बाणाचा. बघा उच्चार तुम्ही कसा करणार? खंड.
कळतंय का? खंड, अण बाणाचा उच्चार करणार, खंड. समजतंय मी काय सांगते तुम्हाला? हे तुम्हाला येतं परीक्षेला व्याकरणामध्ये. पुढचं त थ द ध न, न नळाचा.
न.
चला तुम्हीच सांगा शब्द.
मंद. चंदा.
चंदा, व्हेरी गुड.
मंद.
अजून?
मंद.
बर, मंद. अजून सांगा.
दंड.
दंड. दंड नाही येणार, ड कुठे याच्यात? न नळाचा उच्चार येणारे हे शब्द येणार. काय येणार भूषण? कारण अनुस्वारानंतर या गटातली चार अक्षरांपैकी एक अक्षर आहे, म्हणून या पाचव्या अक्षराचा उच्चार येणार. हे पाचवं अक्षर म्हणजे अनुनासिक. काय म्हणायचं या पाचींना?
नाशिक.
अनु.
नाशिक.
चला मग इथं काय उच्चार आला बघा. चंदा, चंद ननाचा दा, बरोबर. मंद, ननाचा द. फरक लक्षात येतोय? खंड, चंदा. पुढं जायचं प फ ब भ म.
म.
ज्या अक्षरांच्या आधी अनुस्वार येतो या चार पैकी तिथं उच्चार म होतो. सांगा आता.
आंबा.
आंबा. दुसरं सांगा, मगाशी मी सांगितलंय यापैकी. बोला काय?
जाम.
जाम, जाम, जांबे आपल्या गावाचं नाव. बर, जांबे हे आहे आपल्या गावाचं नाव. बघा ब आला म्हणजे इथं उच्चार काय येणार? म. अनुस्वाराचा उच्चार काय आला सुपेश?
म.
जानबे म्हणू शकतो का आपण? जानबे, जानबे नाही म्हणू शकत. आपल्याला काय म्हणावं लागणार?
जांभे.
जांबे. हे उच्चारासाठी लिहून दिलंय मी, शुद्ध शब्द नाही येत ते, उच्चारासाठी लिहून दिले. शुद्ध शब्द हा आहे जांबे. अजून एक सांगा मग आपण थांबू.
चंपा.
चंपा, बरोबर. प आलाय शेवटी, चंपा, बरोबर. प आल्यामुळे इथं उच्चार काय झाला? म. अनुस्वाराचा उच्चार काय झाला?
म.
म. मग या सगळ्या ह्याच्यातून आपण आज काय शिकलो? ज्यावेळी अनुस्वारानंतर त्या त्या पाच गटांमधलं अक्षर येतं त्या त्या वेळेला अनुस्वाराचा उच्चार कसा होतो? त्याच्या पाचव्या अक्षराच्या उच्चारानुसार. ठीक आहे, राहील लक्षात? हा तक्ता सगळ्यांनी लिहून घ्यायचा आहे. स्कॉलरशिपला, प्रज्ञाशोधला याच्यावर प्रश्न येतात म्हणजे, आणि हे तुमच्या ज्ञानात भर पाडणार आहे.
येतात.
हे कधी जास्त तुम्हाला सांगितलं जात नाही. आवडलं?
हो.
चला या लिहून.